पोलीस स्टेशनने मला देवाने विनंती केली, डॉक्टर लोकांनी केली, DSP साहेबांनी बी केली, तरी मी उपोषण माघारी घेणार नाही. जरांगे पाटील जोपर्यंत माघारी घेत नाहीत तोपर्यंत मी घेत नाही.
latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील गुंजोटी येथील एक व्यक्ती मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्याने लढा देत असताना आज त्यांची प्रकृती खालावली गेली होती. ते जे उपोषणाला बसले होते आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, उपोषणाला बसला होतात आणि तुमची तब्येत कशी आहे आता?
आत्ता तब्येत हलावली होती, पण आता दवाखान्यात उपचार केल्यानं चांगली झाली, चांगली झाली.
बरं, काय म्हणणं आहे आज? पोलीस प्रशासनाकडून देखील तुम्हाला विनंती बार बार केली जाते, उपोषण मागं घ्या, तुमच्या तब्येतीची बघून त्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितले शुगर वाढली आहे तुमची, हे झालंय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पोलीस स्टेशनने मला देवाने विनंती केली, डॉक्टर लोकांनी केली, DSP साहेबांनी बी केली, तरी मी उपोषण माघारी घेणार नाही. समाजाला काहीतरी हे झाल्याशिवाय मी हे करणार नाही. मला संसार प्यार नाही, मला समाज प्यार आहे. गोर गरीब ही सगळे प्यार आहेत. समाज गेला नाले.
काल असंच जे आपले शूरवीर आहेत विजयकुमार घोगरे, त्यांचं देखील हार्ट अटॅकनं निधन झाले. त्या संदर्भात असेल, बीडमध्ये असेल, पुन्हा इतर ठिकाणी मराठा समाजातील व्यक्ती जात आहेत, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
त्याबद्दल हे त्याच्यावर हेच झालं की हो, हे गर्दीत जाण्यानं हे करण्यानं त्याने समाजासाठीच गेली की तिकडे मुंबईला. जरांगे पाटलानं मला सांगितले तुम्ही येऊ नका, तुमची तब्येत बरोबर नाही. मी ऐकून त्याचं ऐकून इथंच बसलो मग मी.
मग जरांगे पाटील दादा जे म्हणत होते तब्येत तुमची बरोबर नाही, तुम्ही गावाकडे बसा, पण उपोषण असं करतात, पण जरांगे पाटलाला बरं वाटेल असं उपोषण करत आहात तुम्ही, काही झालं तर?
नाही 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 नाही, मला काही होत नाही. जरांगे पाटलाचं काही झालं, माझं बी जरी झालं तर काय मला हे नाही. त्याचा बी जीव होत आहे, माझा बी जीव होत आहे. त्याच्या मागं लाखावर पब्लिक आहे, माझ्या मागं नसेल.
काय प्रतिक्रिया आहे तुमच्या त्याबाबत?
जरांगे पाटील जोपर्यंत माघारी घेत नाहीत तोपर्यंत मी घेत नाही.
बरं, आता हे जे उपोषण तुम्ही करत होतात गुंजोटी येथे कुठं करत होतात?
विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करतोय मी. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातच करतोय. जेवढे उपोषणं केले तेवढे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये केली, शिवाजी चौकात केली.
हे होते लिंबाजी गुंजोटीकर आणि यांनी सातत्यानं मराठा समाजासाठी आंदोलन करत होते आणि जरांगे पाटलांनी यांची सध्या दखल बी घेतली होती, परंतु ह्यांना गावाकडं जाण्यासाठी जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. लातूरून Manik Munde, story.com.